यंग लर्नर्स एव्हिएशन अकॅडमी आणि सर बाळासाहेब देवरस एविएशन गॅलरीच्या वतीने कमर्शियल पायलट लायसन्स विषयावरील विशेष सेमिनारचे से आयोजन करण्यात आले आहे हा सेमिनार रविवार एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शिवाजीनगर येथील एव्हिएशन अँड स्पेस म्युझियम येथे होणार असून यामध्ये पायलट प्रशिक्षण शैक्षणिक कर्ज करिअर संधी आणि जागतिक नोकरीच्या पर्यायांबाबत मार्गदर्शन केले जाणार आहे कॅप्टन नितीन बेंद्रे यांच्यासह हो, नामांकित वैमानिक या सेमिनार मध्ये विद्यार्थ्यांना एव्हिएशन गॅलरीमध्ये आपण जो सेमिनार घेणार आहोत तो ऍब्स्युटली फ्री ऑफ कॉस्ट आहे या सेमिनार मध्ये आपण जे येणारी मुलं आहेत त्यांचे पालक आहेत त्यांना आहे, अवेअरनेस की एव्हिएशन सेक्टर भारतामध्ये काय आहे ह्याचे पुढे काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत आणि कोणत्या प्रकारे कोणत्याही मुलाला मुलीला ज्यांनी बारावीची परीक्षा दिलेली आहे किंवा बारावी झालेला आहे मॅथ्स अँड सायन्स घेऊन त्यांनी पुढचे स्टेप्स काय घ्यावे मेडिकल रिक्वायरमेंट्स काय आहेत आणि साधारण किती वेळ लागतो साधारण एक पायलट बनायला एक दोन वर्ष जातात अप्रॉक्सिमेटली दोन वर्ष जातात गुंतवणूक काय आहे गुंतवणूक साधारण पन्नास ते साठ लाखाची गुंतवणूक असते पण ती गुंतवणूक स्टेजेसमध्ये असते वन शॉट करावी लागत नाही आणि ह्याच्या नंतर जे एकदा कमर्शियल पायलट्स होतात मुलं त्यांच्यासाठी ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत आणि त्यांचं अर्निंग काय आहे अगदी थोडक्यात सांगायचं तर आज एअरलाईन पायलट जेव्हा जॉईन होतो त्याची स्टार्टिंग सॅलरी तीन लाख रुपये महिन्याच्या वर असते त्यामुळे जरी ही गुंतवणूक जरा जास्ती वाटली ॲज कम्पेअर्ड टू इंजिनिअरिंग किंवा अदर कोर्सेस तरी ती गुंतवणूक आपल्याला रिटर्न मिळण्यासाठी फार लवकर होतं आणि मुख्य गोष्ट आहे ज्या मुलांना ह्याच्यात पॅशन आहे ज्या मुलांना द बेस्ट ऑफिस इन द वर्ल्ड म्हटलं जातं हे कॉकपिट ज्या मुलांना ह्याच्यात ती इच्छा आहे इंटरेस्ट आहे त्या मुलांसाठी अगदी अगदी योग्य मार्गदर्शन आम्ही करू एकवीस सप्टेंबर रोजी आणि ऍब्स्युटली फ्री सेमिनार भारतात प्रचंड संध्या आहेत कारण की आज एक अगदी आकडेवारी सांगतो तुम्हाला जर सोळाशे अठराशे विमानं भारतात आली तर पुढच्या पाच ते सात वर्षात आपल्याला बावीस ते पंचवीस हजार पायलटची गरज पडणार आहे आणि भारतात आपण वर्षाकाठी हजार पायलट्स पण बनवत नाही जेवढे सगळे फ्लाइंग स्कूल्स आहेत अमेरिकेतून येतात मुलं शिकून येतात आणखी इतर राष्ट्रांमधन येतात हजार पायलट्स लायसन्सेस पण इश्यू होत नाहीत हजार बाराशे तेराशे मॅक्झिमम पण बावीस पंचवीस हजार पायलट्स फक्त ह्या एअरलाइनसाठी कुठनं येणार आहेत कुठनं मिळणार आहेत हा मोठा प्रश्न आहे आमच्या संस्थेने आजपर्यंत जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस पायलट्स तयार केले जे आहेत आपण इथे महा महानगरपालिकेचे बाळासाहेब देवर एव्हिएशन गॅलरी जी नव्याने स्टार्ट झालेली आहे आणि ज्याच्यामध्ये खूप साऱ्या संधी म्हणजे करिअरच्या वेगवेगळ्या संधी काय असतात कशा का असतात आणि हे करिअर आता खूप झपाट्याने वाढतंय म्हणजे आता सरांनी सांगितलं की जसं की खूप सारे एअरक्राफ्टची ऑर्डर दिली पण ते फुलफिल करण्यासाठी तेवढे पायलट्सच नाहीये आणि आपण किती जरी पायलट आता सध्या इथून तयार झाले तरी तेवढी फुलफिल नाही होऊ शकत आहे तर ह्या क्षेत्राबद्दलची कोणाला ना माहिती नाहीये तर ती जी माहिती होण्यासाठी प्रत्येकाने ह्या गॅलरीला आलं पाहिजेत प्रत्येकाने त्यांच्या मुलांना घेऊन आलं पाहिजे आणि ते जर घेऊन आले फिजिकली पाहिलं की किती वेगवेगळ्या टाईपच्या करेच्या संधीज आहेत की वेगवेगळ्या करिअरच्या संधीज आहेत वेगवेगळ्या उपक्रम आहेत आणि इथं पण आपण की, की एकदी विमान कसं बनवायचं त्याच्यापासून की वेगवेगळ्या की स्पेसमध्ये ज्या संधी असतील स्पेस एअरक्राफ्ट त्याबद्दलचे वेगवेगळे वर्कशॉप अशा खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी आणि वेगवेगळे सेमिनार्स तिथं चालू असतात तर प्रत्येकाला विनंती की आपण नक्कीच एव्हिवेशन गॅलरीला भेट द्यावी आणि वेगवेगळ्या उपक्रमात सहभागी व्हावे हो तसंच कॉलेजनी किंवा शाळांनीही त्यांच्या मुलांना इथं भेट द्यावी की त्यांची एज्युकेशनल टूर्स इथं काढावीत आणि त्याचबरोबर आम्हालाही म्हणजे आपण कॉलेजला किंवा शाळेमध्ये जाऊन पण असे वेगवेगळे उपक्रम घेऊ शकतो जेणेकरून प्रत्येकजण ह्या क्षेत्राविषयी त्यांना नॉलेज येईल आणि ते या क्षेत्राविषयी कुतूल निर्माण होईल आणि ते या करिअरकडे कर नक्कीच नक्कीच एक वेगळ्या दृष्टिकोनाने पाहतील की बारावी विथ मॅथ्स अँड फिजिक्स पर्सेंटेज इज नॉट इम्पॉर्टंट पास झालेला पाहिजे बारावी मॅथ्स अँड फिजिक्स आणि एक बेसिक मेडिकल रिक्वायरमेंट जी आहे फिटनेस ते लागतं